मुख्य आरोपी फरार असल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगाल तुम्ही, सभागृहामध्ये काय मागणी करणार आहात?
असं आहे की बीडचं प्रकरण हे सरकारशी संबंधित आहे. वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे? अशोक सोनवणेला मारल्यानंतर, म्हणजे त्याच्या कानफडात मारल्यानंतर त्या घुलेने जे काही झालं त्याच्यामध्ये कोणाचे फोन लागले? त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याशी ज्या विंडमिलच्या कारखान्याचा जो काही संचालक बिंचालक आहे, जो काय आहे तो, त्याच्याशी कोण बोललं फोनवर? खंडणी कोणाच्या नावावर दाखल झाली आहे? अशोक सोनवणे हा मागासवर्गीय, शेड्यूल कास्ट आहे, ॲट्रॉसिटी का नाही लागली अजून? म्हणजे पोलीस काय वेडेबेडे समजतात की काय महाराष्ट्राच्या जनतेला? असं आहे की बाकीचे घुले फुले टुले अंधेरे कंधेरे हे यांना काय अर्थ नाही. मेन वाल्मिक कराड, वाल्मिक कराडवरती एक अजून कोणाचा बोट उठत नाही. वाल्मिक कराड पाहिजे ते करून बीडमध्ये उघड माथ्याने फिरतोय, उजळ माथ्याने फिरतोय. वाल्मिक कराडचे व्हिडिओ येत आहेत बघा. एक आज बीडमधनं माझ्याकडे व्हिडिओ आलाय की ज्यांच्याशिवाय माननीय मंत्री महोदयांचे पानही हलवू शकत नाही असे. आणि मग हे महाशय असे गर्दीतनं बाहेर येतात.
पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आहे की कोणी जात
वाल्मिक कराड यांना कोणत्या मंत्र्याचं वाल्मिक कराड यांना कोणत्या मंत्र्याचं संरक्षण आहे?
ते आपण शोधा ना जरा, आपल्याला पण काहीतरी काम असू द्या ना, आमचंच सगळं काम कशाला करतात?
पण मुख्यमंत्री म्हणतात आहे की कुठल्याही जाती, धर्म, भाषेचा कोणाचाही कार्यकर्ता असला तरी
काल धनंजय मुंडे असं म्हणाले, काल काल काल.
हे बघा, आम्हाला त्याच्याशी का त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
त्याच्यावर कारवाई केली जाणार.
कारवाई कधी करणार ते सांगा. तो कुठल्या जातीचा आहे, पातीचा आहे, कोणाच्या जवळचा आहे, त्याच्याशी आम्हाला काय करायचं आहे?
ते म्हणते.
आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय. आणि मी सांगतो चला तो माझ्या जातीचा आहे, मी वंजारी आहे, वाल्मिक कराड पण वंजारी आहे. अजून काय बोला पुढे?
S I.
Vanjari मिंजारीचा प्रश्न येत नाही. ते प्रश्न आहे माणुसकीचा, क्रूरतेचा. ते जे मारणारी पोरं आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा. त्या घटनेच्या अगोदर आठ दिवस कोणाकोणाचे कोणाकोणाला फोन झाले ते तपासा. हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा. सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीडमध्ये वाल्मिक कराडचंच नाव का येतं? सगळे वाल्मिक कराडकडे बोट का दाखवतात ते सांगा ना जरा. म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा अधीक्षक काय ते जेल प्रशासन, तिथे एक बाई आहेत, त्यांची बदली, त्यांची फाईल गायब, मागे कोण तर पालकमंत्री. हे सगळंच जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर बीडला महाराष्ट्रातनं एक वेगळं जिल्हा प-, म्हणजे राष्ट्र, राज्य प्रशासन करा ना.